श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक पंचवीस. तुम्ही सर्व दिले खरे, पण स्वमात्र दिला नाही. परभणीचा एक जमीनदार भडगावकर यांच्या ओळखीने श्री महाराजांच्याकडे येऊ लागला. त्याची बायको लहान वयातच वारल्यामुळे त्याच्यामागे प्रपंचाचा पाश फारसा नव्हता. म्हातारी आई, स्वतः आपण व एक लहान मुलगा एवढाच त्यांचा परिवार होता. शेतीचे उत्पन्न चांगले असल्यामुळे त्याला प्रपंचाची काळजी नव्हती. सर्व संग परित्याग करून आपण रामदासी बनावे आणि आपले आयुष्य उपासनेमध्ये घालवावे अशी त्याची उत्कट इच्छा असल्यामुळे तसे करण्याबद्दल तो श्री महाराजांना वारंवार विचारी. त्याने प्रश्न केला की श्री महाराज म्हणत, हो हो, जरूर सर्वाचा त्याग करावा, पण योग्य वेळ आली म्हणजे मी आपण होऊन तसे करायला सांगेन. तोपर्यंत पुष्कळ नामस्मरण करावे. आठ दहा वर्ष अशीच गेली. नंतर मुलगा वयात आल्यावर त्याचे लग्न होऊन तो घरची शेतीवाडी बघू लागला आणि वयोमानाप्रमाणे आई थकत जाऊन ती काही दिवसांनी मरण पावली. जमीनदार फार सत्वशील, भाविक व कष्टाळू मनुष्य होता. गोंदवल्यास राहत असता तो अगदी साधेपणाने वागे. एक दिवस त्याने एक कागद तयार केला. त्यामध्ये त्याने आपली सर्व संपत्ती, भांडीकुंडी, घरदार, जमिनी, जनावरे इत्यादी आपल्या मुलाच्या संमतीने श्री महाराजांना अर्पण केली आणि खाली आपली सही केली. श्री महाराजांनी कागद वाचून पाहिला आणि तसाच मुलाजवळ देऊन ते त्याला म्हणाले, बाळ, हे सर्व रामाचे आहे, ही गोष्ट खरी, परंतु त्यासाठी कागदाची जरुरी नसते. हा कागद तुझ्यापाशीच असू दे. व्यवहार करीत असता तू रामाची मालकी विसरू नकोस, म्हणजे हे सर्व मला मिळाल्यासारखेच आहे. या प्रसंगानंतर चार वर्ष गेली आणि जमीनदार एकदा फार आजारी पडला. अवस्था कठीण आहे असे वैद्याने सांगितल्यावर त्याला वाईट वाटले व त्याने श्री महाराजांना बोलावणे पाठवले. श्री महाराज त्याच्याजवळ जाऊन बसले आणि त्यांनी त्याला प्रश्न विचारला, कसे काय वाटते, आता फार काळ दिसत नाही, समाधान आहे ना? महाराजांचा प्रश्न ऐकून तो मोठ्याने रडू लागला. रडण्याचे कारण विचारता तो बोलला, महाराज, मला क्षमा करा, मी आपल्याला खरे खरे सांगतो. आपण नेहमी म्हणता की भगवंताला सर्वस्व दिले तर तो खात्रीने आपला होतो. मी माझे सर्वस्व त्याला दिले, पण तो माझा झाला नाही आणि आता फार वेळ उरला नाही, म्हणून मला फार वाईट वाटते.
यावर लगेच श्री महाराज म्हणाले, माझाही तुम्ही राग मानू नका. मी सुद्धा तुम्हाला खरे तेच सांगतो. तुम्ही भगवंताला सर्व दिले हे खरे, पण स्व मात्र दिला नाही. भगवंताला सर्वापेक्षा स्व द्यायला पाहिजे. स्व दिल्यावर सर्व न दिले तरी चालते, कारण ते आपल्या आपल्या मालकीचे राहतच नाही. उलट सर्व देऊनही जर स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचे समाधान मिळत नाही. भगवंताला स्व देणे म्हणजे मी त्याचा आहे ही जाणीव रात्रंदिवस मनामध्ये ठेवणे होय. तुम्ही काळजी करू नका, राम तुम्हाला प्रचिती देईल. तो मनुष्य त्या आजारातून बरा झाला. नंतरचा काळ त्याने खऱ्या अनुसंधानात घालवला. पुढे दीड वर्षांनी त्यांचा खरा अंतकाल आला असता, महाराज मी अगदी शांत आहे, आतमध्ये नाम चालू आहे, मी अगदी आनंदाने सर्वांचा निरोप घेतो, असे सर्व लोकांच्या समक्ष श्री महाराजांना सांगून त्याने देह ठेवला. श्री महाराज तेव्हा बोलले, हा फार चांगल्या अवस्थेला पोचला. बारा वर्ष क्षेत्राच्या ठिकाणी राहून तप करणाऱ्याला देखील जे साधणार नाही ते याने नामाच्या जोरावर साधले, तो धन्य झाला. पुढे आहे श्री महाराजांनी अंतकाळी दर्शन दिले. कराडला आबाजी पंत नावाचे एक गृहस्थ होते. रजिस्ट्रेशन खात्यामध्ये त्यांनी बरीच वर्षे नोकरी केली. त्यांना मुलगा नव्हता, फक्त मुलीच होत्या. सर्व मुलींची लग्ने झाली, फक्त धाकटी विठाबाई फारच लहान असल्याने तिचे लग्न होऊ शकले नाही. पण आबांनी लवकर पेन्शन घेतले व उरलेला काल भगवंताच्या उपासनेत घालवण्याचा निश्चय केला. त्यांनी हा निश्चय केला खरा, पण उपासना म्हणजे काय, ती कशी करायची असते, भगवंताचा व आपला संबंध कशा प्रकारचा आहे, आत्मनिवेदन कसे करावे इत्यादी प्रश्न त्यांना गोंधळात टाकीत व त्यांची चित्तवृत्ती द्विधा होऊन जाई. म्हणून खरा परमार्थ सांगणारा कोणी योग्य मार्गदर्शक आपल्याला मिळेल काय, या विवंचनेमध्ये आबा होते. मनाच्या अशा अवस्थेमध्ये ते श्री समर्थांची प्रार्थना करीत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याची त्यांना विनंती करीत. असे दिवस चालले असता एके दिवशी एक वृद्ध रामदासी भिक्षेसाठी त्यांच्याकडे आले. त्यांना घरात बोलावून आबांनी त्यांचा सत्कार केला आणि परमार्थ कसा करावा हे आपण मला सांगाल का असा प्रश्न विचारला. रामदासीबांनी लगेच उत्तर दिले, ते सांगण्यासाठीच मी तुमच्याकडे आलो. गोंदवल्यास श्री महाराजांच्याकडे तुम्ही जा, म्हणजे तुमचे सर्व प्रश्न सुटून तुमचे खरे समाधान होईल, असे सांगून ते लगेच निघून गेले.
आबांनी श्री महाराजांचे नाव ऐकलेलेच होते ऐकलेले होतेच. एक दोन दिवसांनी ते सहकुटुंब गोंदवल्यास आले. ते आले त्यावेळी श्री महाराज शेतातून काम करून येऊन हातपाय मातीने भरलेले असे स्नानाची वाट पाहत उभे होते. श्री महाराजांना पाहिल्याबरोबर आबांच्या मनाचे एकदम अतोनात समाधान झाले आणि प्रेमाने त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. दुसऱ्या दिवसापासून रोज सकाळी श्री महाराज निरूपण सांगण्यासाठी बसू लागले. मंदिरातील बहुतेक सर्व स्त्री पुरुष निरूपण ऐकण्यासाठी बसत. त्यांच्यामध्ये आबा देखील मुकाट्याने एका बाजूला बसून मनापासून ऐकत. पहिल्या दिवशी भगवंत म्हणजे काय व आपला आणि त्याचा संबंध काय आहे या विषयावर निरूपण झाले. आबांना वाटले की आपल्याला जो विषय हवा होता तो सहजच निघाला असेल. श्री महाराजांनी निरूपणात जे विवेचन केले त्याच्यावर त्यांच्या मनामध्ये अनेक शंका उत्पन्न झाल्या. परंतु गोंदवल्यास ते अगदी नवीन असल्याने त्यांना आपल्या मनातले विचार कोणाजवळ बोलून दाखवता येईनात. मग श्री महाराजांना सांगण्याचे दूरच राहिले. दुसऱ्या दिवशी निरूपणाला प्रारंभ करताना श्री महाराज बोलले, काल जो विषय झाला त्याच्यावर माझ्याच मनामध्ये नंतर काही शंका आल्या, त्याचीच आज उत्तरे देऊ. असे बोलून त्यांनी आबांची एक एक शंका मांडली आणि तिचे उत्तर दिले. लागोपाठ चार दिवस हा प्रकार चालला. आबांच्या मनामध्ये ज्या ज्या शंका होत्या त्या सर्व समाधानकारक रीतीने सुटल्या. पाचवे दिवशी भक्तीमध्ये भगवंताच्या प्रेमाचा परिपोष कसा होतो आणि ती भक्ती नामाने कशी साधते याचे वर्णन श्री महाराजांनी सुरू केले. सर्व मंडळी अगदी रंगून गेली होती. इतक्यात आबांना आपला भाव अनावर होऊन ते मध्येच उठले आणि सद्गदित होऊन त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराजांनी त्यांना उचलून पोटाशी धरले आणि शांत केले. तेव्हा आबा म्हणाले, महाराज, मी आज धन्य झालो. माझ्या सर्व शंका फिटल्या, पण माझी एक इच्छा आहे. माझ्या अंतकाली असेच आपले दर्शन होईल काय? श्री महाराजांनी तत्काळ उत्तर दिले, आबा, तुम्हाला दर्शन होईल इतकेच नव्हे तर त्याची साक्ष इतरांना देखील पटेल. काही दिवस लोटल्यावर एके दिवशी श्री महाराजांनी त्यांना विचारले, आबा, भगवंताच्या नामात आहात ना? आबा बोलले, होय महाराज, पण माझ्या विठ्ठाबाईची मला काळजी वाटते. ती अजून लहान आहे, तिचे लग्न कसे होईल असे वाटते. यावर श्री महाराज लगेच म्हणाले, मी तिला दत्तक घेतो. आजपासून ती माझी मुलगी आहे असे समजा आणि तुम्ही अगदी निर्विकल्प मनाने नाम घ्या. त्याप्रमाणे विठाबाईला श्री महाराजांच्या पदरात घालून आबा प्रपंचाच्या काळजीतून मुक्त झाले. इतपर त्यांचा सर्व काळ नामस्मरणामध्ये जाऊ लागला. आणखी थोडे दिवस गेल्यावर आबांनी कराडला परत जाण्याबद्दल विचारले. तेव्हा श्री महाराज बोलले, आत्ताच काय घाई आहे, पुढे बघू.
त्यावर त्यांनी जाऊ का म्हणून पुन्हा विचारलं. श्री महाराजांनी संमती दिली आणि आबा कराडला गेले. श्री महाराजांचे लक्षात ठेवण्यासारखे एक मोठे वैशिष्ट्य असे होते की कोणी त्यांना प्रश्न विचारल्यावर प्रथम चटकन जे उत्तर त्यांच्या तोंडून येई तेच त्यांचे खरे सांगणे किंवा खरे मत किंवा खरी आज्ञा असे. त्यावर शंका काढून किंवा अडचणी दाखवून पुन्हा विचारले म्हणजे ते विचारणाऱ्याच्या मनाप्रमाणे सांगत. आबांनी त्यावेळी कराडला परत जावे असे श्री महाराजांच्या मनात नव्हते, परंतु एकदा नको म्हणून सांगितले असता पुन्हा विचारल्यावर मात्र त्यांनी होकार दिला. आबा कराडला परत गेले आणि सहा दिवसांनीच त्यांची प्रकृती बिघडण्यास आरंभ झाला. औषध पाणी व्यवस्थित चालू होते, तरी पंधरा दिवसाच्या अवधीत ते इतके थकले की त्यांना अंथरुणावरून उठवेना. पण त्यांचे नामस्मरण सारखे चाललेले असून ते मनाने अगदी शांत होते. श्री महाराजांना पत्र लिहून कळवावे का असे विचारता ते नको म्हणाले. म्हणून गोंदवल्यास त्यांच्या आजाराची कोणास वार्ता नव्हती. एके दिवशी सकाळी त्यांची अवस्था फारच कठीण झाली आणि त्यांचा अंतकाळ जवळ आला हे सर्वांना समजले. स्वतः त्यांनाही तसे वाटले. श्री महाराज त्यावेळी गोंदवल्यासच होते. सकाळी नऊ साडेनऊची वेळ. काही कारण नसताना ते रामासमोर भजनाला उभे राहिले. सर्व मंडळी जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा घोष करून नाचत होती. इकडे कंठी प्राण आणून आबा श्री महाराजांची वाट पाहत होते. इतक्यात ते ज्या खोलीमध्ये निजले होते तिच्या पाठीमागच्या बाजूस जय जय श्रीराम असा श्री महाराजांचा स्पष्ट आवाज आणि त्याबरोबर मंडळींचाही आवाज सर्वांना ऐकू येऊ लागला. तेव्हा श्री महाराज खरोखरच आले असे वाटून खोलीमधील इतर मंडळी त्यांचे स्वागत करण्यास एकदम उभी राहिली. आबांना बाह्यशुद्धी फारशी नव्हती, परंतु तेवढ्यात ते चांगले शुद्धीवर आले. खाडदिशी उठून उभे राहिले आणि अरे बघा, श्री महाराज आले आहेत, सर्वांनी दर्शन घ्या असे बोलून व नमस्कार करून पुन्हा निजले. पाच मिनिटांनी डोळे उघडून पुन्हा ते बोलले, महाराज, आपण मला दर्शन दिले, माझ्या सर्व इच्छा पुरवल्या, मी आनंदाने निरोप घेतो. हे शब्द बोलून त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप करीत शांतपणे त्यांनी प्राण सोडला. श्री महाराजांच्या कानावर हा सर्व प्रकार गेला तेव्हा ते मोठ्या कौतुकाने म्हणाले, आबा चांगले अधिकारी, रामाने त्यांना उत्तम गती दिली. भगवंताच्या नामाला त्यांनी स्वतःला वाहून घेतले होते. असे लोक फार थोडे. त्यांनी आपला प्रपंच रामाला अर्पण केल्यावर त्याची कधी काळजी केली नाही. सर्वांनी त्यांचे अनुकरण करावे. आबांच्याकडून दत्तक घेतलेली मुलगी जी विठाबाई, तिचे लग्न श्री महाराजांनी स्वतः केले. वासुदेवराव मार्डीकर नावाच्या गृहस्थाला त्यांनी तिचे सालंकृत कन्यादान केले. लग्न ठरल्यावर जिकडे तिकडे आमंत्रणे गेली आणि तयारी सुरू झाली. श्री महाराजांच्या मुलीचे लग्न म्हणून पुष्कळ पाहुणे मंडळी आली. लग्न ज्या दिवशी लागायचे त्या दिवशी मांडवामध्ये एक प्रकार घडला. एका पाहुण्याने आपले घोडे मांडवात बांधून ठेवले होते. घोडे तरुण होते तरी रोगग्रस्त असल्याने एकाएकी खाली निजले आणि त्या त्याने प्राण सोडला. त्याबरोबर हे काहीतरी अशुभ घडले म्हणून जिकडे तिकडे गडबड उडून गेली. काय करावे कोणासच सुचेना म्हणून सर्वांनी श्री महाराजांना कळवण्याचे ठरवून मनुष्य पाठवला. ती वार्ता ऐकल्याबरोबर ते बोलले, असे कसे होईल? ते घोडे थकून आल्यामुळे निजले असेल आणि तुम्ही ते मेले असे समजत आहात. चला आपण बघूया. श्री महाराज मांडवात आले आणि मंडईंना घेऊन घोड्याजवळ गेले. त्यांनी त्याच्या अंगावरून हात फिरवला आणि त्याला हाक मारून उठ असे म्हटल्यावर ते घोडे ताडदिशीने उभे राहून पहिल्यासारखे गवत खाऊ लागले. श्री महाराजांनी त्याच्या पाठीवर थाप मारून त्याला आनंद रा आनंदात राहा म्हणून सांगितले आणि त्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये रामाचे तीर्थ घालण्यास सुचवून आपण तेथून मंदिराकडे निघून गेले. पुढे आहे धाकट्या राम मंदिराची स्थापना, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.